स्वतःला इतकं बदला की नावं ठेवणारे लोकही तुम्हाला आदराने पाहतील. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्दपार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवून उघडा. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. पाच. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामधून डिलीट करा. सहा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. सात. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. आठ. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चलाख आहे आणि तो कोणाचाच नाही. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. दहा. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल तर थोडा विचार करून द्या. अकरा. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. बारा. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते. तेरा. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबलात लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. चौदा. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. पंधरा. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. सोळा. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. सतरा. दुसऱ्याच्या चुका सगळ्यांना दिसतात, पण वेळ स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. अठरा. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही मूर्ख बनवू शकते. एकोणीस. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसा सगळं काही आहे या जमान्यामध्ये. वीस. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्की येते. एकवीस.
कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. बावीस. झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तेवीस. त्यांच्याबरोबर तर आपण सहज लढू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कपट कारस्थान करतात. चोवीस. आयुष्य काट्याचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. पंचवीस. तुमच्यामध्ये किती टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार असतं. सव्वीस. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखी वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. सत्तावीस. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. अठ्ठावीस. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलतसुद्धा नाहीत आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याला हळूच विचारतात, अरे तो का बोलत नाही? एकोणतीस. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्याला टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांचीच येते. तीस. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं बोलतात, जे खोटं गोड बोलतात त्यांचेच नाते टिकून राहते. पण तेच खरे बोलतात त्यांचे नाते तुटतात. एकतीस. जो सगळ्यांचाच हा माझा तो माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. बत्तीस. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. तेहतीस. चुकीची लोक जेव्हा जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोकं गप्प बसतात. चौतीस. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीही होणार नाही, म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायलाच हवी. पस्तीस. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही चांगलं असता. छत्तीस. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं. सदतीस. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काहीही मिळणार नाही. अडतीस. विश्वास ही अशी एकच ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बरेचदा तोडून टाकतो. एकोणचाळीस. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. चाळीस. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण आयुष्यात जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो.
एक्केचाळीस. पैसे उधार द्या पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. बेचाळीस. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याच कटू आठवणी समोर आणतात ज्या तुम्हाला त्रास देतात. त्रेचाळीस. पा प्राणी मार खाऊन पण वफादार असतात आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो. चव्वेचाळीस. बुद्धिमान फक्त तेच नसतात त्यांना फक्त बोलणं माहीत असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात त्यांना कुठे गप्प राहायचं हे माहीत असतं. पंचेचाळीस. तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढेच चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. शेहेचाळीस. आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधीच घाबरत नाही. सत्तेचाळीस. बोलणं खराब असणं डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. अठ्ठेचाळीस. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. एकोणपन्नास. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.